काल पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाली आणि या प्रभाग रचनेमध्ये 2017ची जी निवडणूक होती तिचीच पुनरावृत्ती होताना दिसते, कारण 32 वार्डाचा हा प्रभाग असणार आहे आणि 128 नगरसेवकांची संख्या असणार आहे. नक्की ही प्रभाग रचना कोणाच्या पत्ती पडणार आहे हे जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत पिंपरी चिंचवड शहरातील ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, 2017चीच पुनरावृत्ती कालच्या प्रभाग रचनेमधून दिसून येते, नक्की ही प्रभाग रचना कोणाच्या पत्ती पडणार आहे?
प्रभाग रचना ही अत्यंत महत्त्वाची यासाठी असते, त्याचा अनुभव 2017ला घेतला. इथे अजित पवारांचं निर्विवाद वर्चस्व होतं. पिंपरी चिंचवड म्हणजे Ajit Pawar, Ajit Pawar म्हणजे पिंपरी चिंचवड असं गणित होतं. प्रत्यक्षामध्ये 2017ला राष्ट्रवादीची सत्ता गेली, अजित पवारसुद्धा शॉक झाले. त्याचं कारण एक होतं, प्रभाग रचना ज्या पद्धतीने केलेली आहे त्या प्रभाग रचनेमध्ये जवळपास राष्ट्रवादीचे 40 नगरसेवक विद्यमान जायंट ते बाद झाले होते. कारण प्रभाग रचना करताना तो प्रभाग कोणासाठी कसा फेवरमध्ये होईल, तिथे उमेदवार भाजपचा कोण आहे, राष्ट्रवादीचा कोण आहे, याचा बारीक सारीक जर अभ्यास असला तर ते जमतं. भाजपची सत्ता इथे येण्याची सुतराम शक्यता नव्हती. 4 ते जास्तीत जास्त त्यांचे 11 नगरसेवक होते, परंतु एकदम 78 77पर्यंत गेले. त्याचं कारण का, प्रभाग रचना ही सगळ्यात महत्त्वाची आहे. तीच प्रभाग रचना 2017ची आत्ता ह्या निवडणुकीमध्ये 2025ला ॲज it is पुढे आलेली आहे. एक इंचाचाही त्याच्यामध्ये कुठलाही बदल नाही. भाजपने ही जुनी प्रभाग रचना बदलायला विरोध केला अशी माझी माहिती आहे. शिंदे गटाने त्यांच्या फेवर प्रभाग रचना असावी म्हणून काही वार्ड बदलण्याचा प्रयत्न केला, त्यांनी सूचना केल्या होत्या, त्याची कुठेही अंमलबजावणी झाली नाही, ते फेटाळलं. अजित पवारांचं तिथे काहीही चाललं नाही. म्हणजे भाजपने ज्या पद्धतीने ही प्रभाग रचना 2017ची आपल्या पथ्यावरती पडते असं पाहिलं, तीच आत्ता अंमलबजावणी ह्याच्यात घेतली 2025ला. मला वाटतं भाजपला इथं निर्विवाद सत्ता मिळू शकते. त्याच्या खालोखाल राष्ट्रवादी अजित पवारांची येईल. शिंदे गटाचं वर्चस्व इथं काहीच नाही, आले तर 2-3 नगरसेवक कसे बसे येतील. ठाकरेंचे शिवसेना तिथं काय बोलूच नका, अस्तित्व शून्य झाल्यासारखी परिस्थिती आहे. काँग्रेसची अवस्था 0 नगरसेवक आणि यावेळेसुद्धा झिरोवरती येईल परत. आणि दुसरी शरद पवारांची राष्ट्रवादी, त्यांच्याकडून थोड्या अपेक्षा होत्या, पण विरोधी पक्ष इतका दुबळा झालेला आहे. प्रशासकीय राजवटीमध्ये भाजपच्या आशीर्वादाने प्रचंड मोठ्या प्रमाणावरती इथं करप्शन झालेलं आहे, पण त्याच्यावर आवाज उठवायला सुद्धा ही मंडळी तयार नाही आहेत. म्हणजे निवडणुकीमध्ये यांना पंचपक्वान्नाचं ताट वाढून ठेवावं इतके मोठे करप्शनचे शेकडो मुद्दे याच्यामध्ये आहेत. पण ही विरोधी पक्षाची मंडळी म्हणजे कोणती, शरद पवारांची राष्ट्रवादी, ठाकरेंची शिवसेना, मनसे असू द्या किंवा काँग्रेस असू द्या, अवाक्षर बोलायला तयार नाही आहेत. त्याचा परिणाम भाजपला हे मैदान मारणं अत्यंत सोपं आहे. Ajit Pawar आणि भाजप आणि शिंदेची शिवसेना युती म्हणून होईल का असं काय निवडणुका, मला शक्यता बिलकुल वाटत नाही. कारण इथे जर वर्चस्व पाहिलं आपण पिंपरी चिंचवडमध्ये तर भाजपचं आणि त्या खालोखाल अजित पवारांचं आहे. त्याच्यामुळं सत्ता आली तर भाजपचा महापौर पुरता 100% इथे दिसेल. करप्शनचे अनेक मुद्दे आहेत, ते प्रचारात जर आले, लोकांना जर तुम्ही परिवर्तन केलं, लोकांना पटवून दिलं तर होऊ शकतं. जसं 2017मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता असताना भाजपने अनेक मुद्दे तापवले प्रचाराचे, राष्ट्रवादीने किती करप्शन केले, राष्ट्रवादी म्हणजे भ्रष्टवादी, हे शहर आम्ही भयमुक्त भ्रष्टाचारमुक्त करू वगैरे वगैरे. प्रत्यक्षात भाजपने केलं का? 5 वर्ष त्यांची राजवट, 3 वर्ष प्रशासकीय राजवट, काहीही केलं नाही. भ्रष्टाचार राष्ट्रवादीपेक्षा 10 पट इथे वाढलेला आहे. पण अजूनही मी तेच सांगतो, भ्रष्टाचार वाढू दे, अनाचार वाढू दे, तरीसुद्धा इथे पुन्हा भाजपच सत्तेवर येईल. कारण ओव्हरऑल सगळं जे वातावरण आहे आणि त्यात प्रभाग रचना फार महत्त्वाची आहे, त्याच्यामुळं भाजपची पुन्हा सत्ता येऊ शकते.
खरं तर 3 वर्षाच्या कालावधीमध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवरती प्रशासकीय राजवट होते. या प्रशासकीय राजवटीच्या दरम्यान अनेक भ्रष्टाचार झाले. खरं तर 2017च्या आधी राष्ट्रवादीने जे भ्रष्टाचार केले होते त्याला सडेतोड उत्तर भारतीय जनता पक्षाने दिलं आणि तेच सत्तेमध्ये आले. परंतु आता याच प्रशासकीय राजवटीमध्ये अनेक भ्रष्टाचार झाले. मात्र आता यावेळेस कुठले मुद्दे असतील आणि या प्रशासकीय राजवटीचा कुठल्या पक्षाला फायदा होऊ शकतो?
महापालिकेची निवडणूक जाहीर होईल असं दिसतंय. सगळं प्रभाग रचना जाहीर झालेली आहे आणि गेल्या 3 वर्षांमध्ये प्रशासकीय राजवटीमध्ये ज्याप्रमाणे कामकाज झालेलं आहे ते कामकाज एकतर्फी, एककलमी, म्हणजे एकाधिकारशाहीनं झाले असल्याचं दिसून येतं. 2022पासून एकही नगरसेवक नाही, पदाधिकारी नाही, त्यामुळं प्रशासनावर असणारा अंकुश नसल्यामुळं ते त्यांच्या पद्धतीनं काम करतायत. आणि म्हणजे आत्ताच काही दिवसांपूर्वी विकास आराखडा जाहीर झाला होता, तर त्या विकास आराखड्यामध्येही मोठ्या प्रमाणावर गडबड घोटाळे माध्यमांनी मांडले. पण त्या संदर्भात जी भूमिका होती, विरोधकांनी जी भूमिका मांडायला पाहिजे होती किंवा महापालिकेत झालेली चुकीची कामं असतील या संदर्भातली विरोधी म्हणजे चुकीच्या कामांची जे पर्दाफाश करायला पाहिजे तो कोणत्याही विरोधी पक्षाने प्रखरपणे केला नसल्याचे दिसून येतं आहे. त्यामुळं जर म्हणजे महापालिकेच्या निवडणुकीकडे जायचं असेल, आता आपण प्रभाग रचना जर बघितली 2017प्रमाणेच त्यांनी ठेवलेली आहे, पण त्यामध्ये जे काही सीमांकनं असतात त्यामध्ये बदल केल्याचं दिसून येतं आहे. मागची प्रभाग रचना ही भाजपला अनुकूल होती, आत्ताची प्रभाग रचना ही कितपत राष्ट्रवादीला अनुकूल असेल किंवा म्हणजे भाजप जे त्यांच्यामध्ये जे काय म्हणतो आपण त्याला गठबंधन आहे त्यांना कितीपत अनुकूल असेल हे काही दिवसात दिसून येईल. नदी, नाले, रेल्वे लाईन, रस्ते यानुसार ती रचना केली जाते, ती काही प्रमाणात बदलल्याचं दिसून येतं आहे असं प्राथमिक स्वरूपात दिसतंय. या संदर्भातल्या सूचना हरकतींमध्ये आता जागरूक नागरिक जे नगरसेवक असतील, माजी नगरसेवक, ते कितपत ते विषय मांडतात आणि कोणत्या पद्धतीने बदल होतात आणि अंतिम प्रभाग रचना कशी राहील यानंतरच त्या निवडणुकीचं चित्र दिसून येणार आहे.
खरं तर अनेक इच्छुक उमेदवार जे आहेत ते या प्रारूप प्रभाग रचनेवरती हरकती घेतील का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. सध्या आपण 2017चं पक्ष बलाबल पाहिले तर भारतीय जनता पक्षाला एक हाती सत्ता या ठिकाणी मिळवली होती, परंतु अजित पवारांचे गेले काही वर्षांपासून आपण पिंपरी चिंचवड शहरातील दौरे पाहिले. अनेक भारतीय जनता पक्षातील नगरसेवकांनी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला होता. त्याचबरोबर पक्षाची ताकद वाढवण्यासाठी विधानसभेचे जे उपाध्यक्षपद आहे ते सुद्धा अजित पवारांनी शहरामध्ये दिलं. भारतीय जनता पक्षाच्या आमदारांची संख्या जरी जास्त असली तरी याचा फायदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला होईल की भारतीय जनता पक्षाला होऊ शकतो? काय वाटतं एकंदरीत?
या निवडणुकीमध्ये एकूण स्थिती अशी दिसते आणि दोन्ही एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री अधूनमधून सांगतात की महायुती होईल आणि मधून अधून सांगतात त्यांच्या पक्षाचे नेते की स्थानिक पातळीवर आम्ही त्या त्या आमच्या पक्षाच्या नेत्यांना आणि स्थानिक कार्यकारिणीला निर्णय घेण्याचे अधिकार दिलेले आहेत. त्याच्यामध्येच ते गुपित लपलेलं आहे की आता पिंपरी चिंचवड महापालिकेचं उदाहरण घ्यायचं झालं तर पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये मागच्या 2017मध्ये जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये भाजपाला 77, राष्ट्रवादी काँग्रेसला 36, अपक्षांना 5, त्याच्यातले 5ही जणांनी भाजपची नंतर पाठराखण केली, मनसेला 1, अशा पद्धत आणि शिवसेनेला 9 अशा जागा मिळालेल्या होत्या. त्याच्यामुळे हे स्पष्ट आहे की भाजपाला थांबवायचं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटच ते थांबवू शकतो. मात्र दुसरीकडे आपल्याला पाहावं लागेल की राज्यामध्ये हे तीनही पक्ष, अगदी Eknath Shinde यांचा शिवसेना असेल, शिंदेंची शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गट असेल आणि भाजप असेल, हे तिघेही सत्तेमध्ये एकत्र आहेत. दुसरी गोष्ट आपल्याला हे नाकारता येईल का की भाजपने महापालिका निवडणूक झाल्यानंतर असं समजा एक गृहीत धरा की अजित पवारांना विशिष्ट जागा मिळाल्या आणि ते विरोधकांना बरोबर घेऊन सत्ता संपादन करू शकतात, असं होऊ शकतं का? कारण भाजपकडे विविध यंत्रणा आहेत, ED आहे, इन्कम टॅक्स आहे, त्याचा वापर कसा करायचा हे भाजपला माहिती आहे. त्याच्यामुळे पर्यायाने असंच होणार की महापालिका निवडणुकीनंतर भाजपला 4-2 जागा मला वाटत नाही कमी पडतील, कारण प्रभाग रचना त्यांना अनुकूल झालेली आहे. पण कमी पडल्या तरी राष्ट्रवादी काँग्रेसकडून ती त्यांना उणीव भरून काढता येईल. मात्र मला एक म्हणायचं आहे की मागच्या वेळची जी भाजपची प्रबळ परिस्थिती होती ती राहील असं वाटत नाही. त्याचं कारण मला असं वाटतं की मागच्या वेळेला भाजपकडे दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप, महेश लांडगे आणि ऐनवेळी भाजपमध्ये प्रवेश केलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आझमभाई पानसरे यांची एक एकत्रित ताकद होती. आज भाजपचे नेते आदरणीय लक्ष्मणभाऊ जगताप हे नाही आहेत भाजपामध्ये, म्हणजे जगामधून आपल्या सगळ्यांना सोडून गेलेले आहेत आणि त्याच्यामुळे भाजप पोरका झाला आहे. महेश लांडगे सोडल्यास भक्कमपणे 4 लोक निवडून आणू शकेल असा दाखवायला एकही माणूस नाही आहे. ती ती माणसं त्यांच्या त्यांच्या भागामध्ये ताकद ठेवू नये, त्याच्यामुळे तो एक प्रश्न आहे. त्यामुळे भाजपला आव्हान देऊ शकेल ती राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटच. पण अजित पवारांचं तरी पिंपरी चिंचवडवरती लक्ष आहे का? विकास आराखड्याच्या संदर्भामध्ये फार सगळे सगळ्यांनी आंदोलनं केली, काय काय केलं, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस जागी झाली. महापालिका निवडणुका होत आहेत असं वाटल्यानंतर मग राष्ट्रवादी काँग्रेसने योगेश बहल यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढला. 5 वर्षामध्ये गेल्या प्रशासकीय काळामध्ये महापालिकेत जो भ्रष्टाचार चालला होता त्याच्या संदर्भामध्ये मित्रपक्ष असूनही चुकीच्या गोष्टींच्या विरोधामध्ये ती प्रकरणं दाखवायला काय हरकत आहे? भाजपचे संदीप वगैरे असतील किंवा अन्य कोणी असतील, अशा लोकांनी महापालिकेत चाललेल्या चुकीच्या कामांना विरोध केला. सीमाताई सावळे असतील, आणखी बरेच जणांची नावं सांगता येईल, पण भाजपचेच लोक महापालिकेतल्या भ्रष्टाचाराविरोधात बोलताना दिसले. चुकीची कामं त्यांनी लोकांच्या निदर्शनास आणली. पण अजित पवारांची राष्ट्रवादी असेल किंवा महाविकास आघाडीमधले तीनही पक्ष असतील, यांनी एखाद्या तरी कामाच्या विरोधात काही असं आंदोलन केल्याचं दिसलं का? आणि महाविकास आघाडी मुळातच पिंपरी चिंचवडमध्ये खूप क्षीण झालेली आपल्याला दिसते.
महाविकास आघाडी खूप कमी झाल्याचे तुम्ही म्हणताय. खरं तर महाविकास आघाडीचं पाहिलं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये Sharad Pawar गट, Uddhav Thackeray गट आणि मनसे व काँग्रेस. तर काँग्रेसचं तर एकही नगरसेवक मागच्या वेळेस निवडून, यावेळची परिस्थिती काय असू शकते? कारण बरेचसे जे नगरसेवक आहेत ते पुन्हा अजित पवारांकडे जाताना दिसतात.
नाही, निश्चितच बघा, आता महापालिका इलेक्शनमध्ये आता प्रभाग रचना जाहीर झालेला आहे. त्याच्यानंतर ते अंतिम प्रभाग रचना जेव्हा होईल तेव्हा हे महायुती टिकेल का नाही मला काय सांगता येत नाही, कारण अजितदादा गट इथं प्रबळ आहे, भाजप प्रबळ आहे, पण महाविकास आघाडीतले जे गट आहेत, Sharad Pawar गट असेल, ठाकरेंचा गट असेल किंवा काँग्रेस असेल, यांच्यामध्ये पेक्षा हे दोघंच Ajit Pawar गट आणि भाजप यांच्यामध्येच आमनेसामने लढत होईल असं मला वाटतं. कारण या पक्षामध्ये जेवढे उमेदवार प्रबळ आहेत तेवढे इतर महाविकास आघाडीमधले उमेदवार प्रबळ नाही आहेत.
म्हणजे महाविकास आघाडीकडे उमेदवारच सध्या नाहीत असं म्हणता तुम्ही.
महाविकास आघाडीमध्ये सध्या उमेदवार नाही आहेत. हातावर बोटावर मोजण्या इतके जे काही जे समजा त्यांच्या Sharad Pawar गटाचे तुषार कामटे सोडले किंवा शहराध्यक्ष काँग्रेसचे कैलास कदम सोडले तर इतर उमेदवार त्यांच्याकडे कुठे आहेत? ज्यांना इतर पक्षातले जे नाराज असतील, ज्यांना तिकीट मिळालं नाही, ते लोकांच्यावर ही महाविकास आघाडी अवलंबून आहे असं मला दिसतं.
पण पाहिलं तर महाविकास आघाडीतील जे इच्छुक उमेदवार आहेत ते नाराज झाल्यानंतरच त्यांना तिकीट मिळेल अशी शक्यता या पत्रकारांनी व्यक्त केली. आपण जर यावेळेस जर खरंच निवडणुका झाल्या तर मुद्दे काय असतील या निवडणुकींचे, काय वाटतं एकंदरीत?
खरं तर बऱ्याच म्हणजे प्रशासकीय कार्यकाल 3-3.5 वर्षाचा कार्यकाल झाल्यानंतर महानगरपालिका निवडणुका होत आहेत आणि या निवडणुकामध्ये जास्तीत जास्त मुद्दे हे प्रशासकीय राजवटीत झालेल्या कारभाराशी संदर्भात असणार आहेत. कारण मागच्या 3 वर्षात आपण बघितलं आहे, प्रशासक म्हणून आयुक्तांनीच अनेक निर्णय म्हणजे अधिकाऱ्यांचा सगळा कारभार शहरानं बघितलेला आहे. परंतु हा अधिकाऱ्यांचा कारभार बघत असताना त्याच्या पाठीमागं त्या अधिकाऱ्यांना ते करायला लावणारं कोणतरी आहे, कोणतरी म्हणजे कोणतरी सत्ता, जे कोणी राज्यातले सत्ताधारी त्यांच्या अधिकाराखाली संपूर्ण महापालिका होत्या आणि म्हणून त्या निर्णयाला कुठेतरी सत्ताधारी पक्ष जे कोणी असतील ते जबाबदार आहेत. सुरुवातीला महाविकास आघाडीच्या काळात काही प्रशासकांनी निर्णय घेतले, नंतर भाजप आणि महायुतीच्या काळात प्रशासकांनी निर्णय घेतले, ज्याच्यामध्ये अगदी TDRपासून ते आत्ता DPचा आणि TPचा विषय जो गाजला अलीकडंच, ह्या विषयांपर्यंतचे बरेचसे विषय आहेत की ज्याच्यावरती पुढची महापालिका निवडणूक चर्चेत येऊ शकते. आणि भ्रष्टाचाराचा मुद्दा तर कायम या पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये आहेच आहे. भ्रष्टाचार असेल, अनधिकृत बांधकाम असतील, शास्तीकराचा अर्धवट राहिलेला जो मुद्दा असेल, असे अनेक मुद्दे आहेत की ज्या मुद्द्यावरती पुढची निवडणूक इच्छुकांना आणि माजी नगरसेवकांना, राजकीय पक्षांना लढावी लागणार आहे. त्याच्यासोबतच गेल्या 3-3.5 वर्षामध्ये सगळ्या जे विद्यमान नगरसेवक होते त्यांची नाळ थेट जनतेशी जी आपण म्हणतो ती तुटलेली काही प्रमाणात. इच्छुकांनी थोडंसं दुर्लक्ष, इलेक्शन कधी होईल याच्याकडं याची शक्यता नसल्यामुळं दुर्लक्ष केलं होतं. आता त्यांना पुन्हा जर निवडणूक होणार असतील पुढच्या 4 महिन्यात, 6 महिन्यात, तर त्यांना खूप मोठ्या प्रमाणात लोकांपर्यंत जाण्यासाठी प्रयत्न या कालावधीत करावे लागणार आहेत.
खरं तर शहराची लोकसंख्या सुद्धा वाढली. आता जी प्रभाग रचना जाहीर केली त्याच्यामध्ये कुठं मोडतोड करण्यात आली आहे का, आणि जर केली असेल तर ते कुठल्या पक्षाच्या पचनी पडणे किंवा कुठल्या पक्षाला ते अनुकूल असणार आहे?
निवडणुकीची प्रभाग रचना करण्याच्या अधिकारामध्येच नुकता ही प्रभाग रचना करण्याच्या अगोदर शासनाने काही बदल केले, जे शासनाचे हस्तक्षेप म्हणजे शासनाच्या अधिकारात ही प्रभाग रचना तयार झालेली आहे. मुळात आपल्याकडं नगरसेवक संख्येमध्ये, लोकसंख्येमध्ये कोणताही बदल नव्हता, त्याच्यामुळं प्रभाग रचनेमध्ये प्रामुख्याने काही बदल केलेला नाही असं कालच्या प्रारूप प्रभाग रचना जी जाहीर झाली त्याच्यावरनं दिसतंय. आणि जी लोकसंख्या प्रभाग निहाय असते, म्हणजे ज्याच्यानुसार आरक्षित वार्ड बदलतात, आरक्षित प्रभाग बदलतात, आरक्षणं बदलतात प्रभागातली, ती लोकसंख्या जशाच तशी आहे 2017 प्रमाणे असं दिसतंय. त्यामुळे फारसे बदल या प्रभाग रचनेत झालेले नाहीत. ज्या पद्धतीने ही प्रभाग रचना 2017मध्ये भाजपसाठी अनुकूल होती, इतर पक्षांसाठी प्रतिकूल होती, त्याच पद्धतीची प्रभाग रचना आत्ता आहे असं सद्यस्थितीत दिसतंय.
आपण पाहिलं तर 2017ची जी प्रारूप प्रभाग रचना होती ती भारतीय जनता पक्षासाठी अनुकूल होती, मात्र आता थोडीशी परिस्थिती वेगळी असल्याचे चित्र पाहायला मिळतं. आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये थेट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Ajit Pawar गट विरुद्ध भारतीय जनता पक्ष अशीच काहीशी निवडणूक होणार असल्याची चर्चा या ज्येष्ठ पत्रकारांनी व्यक्त केली. त्यामुळे पाहूयात आता या प्रभाग रचनेवर येत्या काही काळामध्ये हरकती आणि सूचनासुद्धा घेणार आहेत. त्यानंतर काही बदल होतात की आहे तीच प्रभाग रचना ठेवून निवडणुका होतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. Suraj Kasbe, NDTV Marathi, Pimpri Chinchwad.